धाराशिवचे लोकप्रिय खासदार माननीय श्री ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आवडे निरंतर विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
मंगलं शुभं बाहुकं भविकं भव्यं कुशलं क्षेममस्ति. वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंगलं शुभं बाहुकं भविकं भव्यं कुशलं क्षेममस्ति. वंदे काशी गुहं गंगं भवानी
वचन काय लाज कैवारिया होती.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
इकडे समोर. ओके.
देवस्य गृहिमणयो वसन्ति देवानां देवा इदं मे सुमनस्य मानो देवी देवा वसवो दीर्घमायुः.
महाराज इकडे पहा.
सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आपण आमच्या या छोटेखानी कार्यक्रमास आणि याच दिवशी या स्वप्ननगरीमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचं स्वप्ननगरी परिवार या ठिकाणी शब्दसुमनाने सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. या ठिकाणी लागलीच कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. पालकर सरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी समोर यायचं आहे आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन या ठिकाणी करायचं आहे. सन्माननीय आमदार कैलासदादा पाटील, त्याचबरोबर माननीय भवर सर, त्याचबरोबर डिकसळ नगरीचे सन्माननीय सर आहे. पालकर सरांना विनंती आहे.
कुंभार तसेच कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माननीय श्रीधर बाबा भवर तसेच प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण सुरुवात करणार आहोत. बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम. आता या ठिकाणी आपण प्रमुख कार्यक्रमाकडे वळतोय.
अतिशय उंचीवर काम करणारी माणसं आज या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्तानं अचानकपणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहात, त्याबद्दल स्वप्न नगरी परिवार आपलं सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत या ठिकाणी करत आहे. या कार्यक्रमासाठी आज आवर्जून उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक हबप अण्णा सोडले, जिथं डीपी प्लॅन आहे 40 फुटाचे असतील, 50 फुटाचे असतील, ते रस्ते आम्ही प्रत्येक ठिकाणी टाकण्याचं काम केलेलं आहे. जिथं जिथं प्लॉटिंग केली तिथं ओपन स्पेस सुद्धा सोडलेला आहे.